राज्य मागासवर्ग आयोगाची बुधवारी पुण्यात बैठक पार पडणार आहे. मराठा समाजाच्या सर्वेक्षणातील अटी आणि संदर्भ म्हणजेच टर्म्स ऑफ रेफरन्स बदलण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या बैठकीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या मनोज जरांगेंनी वीस जानेवारीपासून मुंबईत आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय आणि यावर आता उपमुख्यमंत्री फडणवीसांनी भाष्य केलंय. उपोषणाचा निर्णय नको, फडणवीस यांनी आवाहन केलंय. मनोज जरांगे पाटलांनी तातडीनं आरक्षण देण्याची मागणी केल्यानंतर आता अजित पवारांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. कायद्याच्या चौकटीतच सरकारला काम करावं लागतं, तर जरांगेंनी संयमी भूमिका घेण्याचं आवाहन त्यांनी केलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चाची तयारी सध्या सुरू आहे. आझाद मैदान आणि शिवाजी पार्क परिसरात त्या संदर्भात आढावा घेतला जातोय. चोवीस डिसेंबरचा शब्द सरकारनं न पाळल्यामुळे बार्शीतील मराठा समाज सध्या आक्रमक झालाय. मराठा समाजानं बार्शी तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन केलंय. आंदोलकांनी तहसील कार्यालयासमोर ठिय्या मांडलाय. बारसू सोलगाव रिफायनरी प्रश्नी मुख्यमंत्र्यांना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात भेटणार असा निर्णय आंदोलकांनी घेतलाय. रिफायनरी विरोधी संघटनेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. संघटनेचे अध्यक्ष वैभव कोळवणकर बैठकीला उपस्थित होते. अरबी समुद्रातील शिवस्मारकावरून मनसेनं बीडमध्ये बॅनरबाजी पाहायला मिळाली. पंतप्रधान मोदींसह शरद पवारांना मनसैनिकांनी लक्ष्य केलाय. शनी शिंगणापूर देवस्थान ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांची आणि ट्रस्टची चौथी बैठक ही निष्फळ ठरली आहे आणि त्यामुळे विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. पुणे जिल्ह्यात जे एन वन व्हेरियंटचे तीन रुग्ण रविवारी आढळले आहेत आणि मागील आठवड्यात राज्यात जे एन वनचा पहिला रुग्ण सापडलाय आणि त्यानंतर संबंधित व्हेरियंटच्या रुग्णांमध्ये सातत्यानं वाढ होते. कोल्हापूर लगतच्या भागातील बंद केलेला पाणी पुरवठा सुरू झालाय आणि गेले सहा दिवस बंद असलेला हा पाणी पुरवठा अखेर सुरळीत झालाय. शिंगणापूर पाडई गावात भागातील नागरिकांनी आता सुटकेचा निश्वास सोडलाय. गांधीनगर वसाहत रुग्णालयाला लागलेले समस्यांचं ग्रहण सुटता सुटत नाहीये. माजी आमदार अमल महाडिक यांनी आरोग्य मंत्र्यांकडे पाठपुरावा सुरू केलाय. गांधीनगर हे गाव मूळ बाजारपेठ म्हणून ओळखलं जातं.
राज्यात कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये रात्री अपरात्री शेतमाल घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांच्या निवाऱ्याची सोय होणार आहे. एकशे सोळा बाजार समित्यांमध्ये घोषित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन उभारण्यात येईल. पुणे शहरात थंडी चांगलीच वाढली आहे. रविवारी हंगामातील सर्वात निचांकी तापमानाची नोंद झाली आहे. शहराचा पारा अकरा अंशापर्यंत खाली घसरलाय. अरबी समुद्राकडून आलेल्या थंड वाऱ्यांमुळे गारठा वाढल्याचं बोललं जात आहे. चंद्रपूर शहराचा पारा बारा अंशांपर्यंत खाली घसरलाय. दरम्यान आणखी पुढचे दोन दिवस थंडीचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर भारतात पश्चिमी चक्रवात निर्माण झाल्यानं थंडी वाढतीये. पुणे शहरात सुद्धा थंडी चांगलीच वाढली आहे. रविवारी हंगामातील सर्वात निचांकी तापमानाची नोंद झाली आहे. शहराचा पारा अकरा अंशापर्यंत खाली घसरलाय. अरबी समुद्राकडून आलेल्या थंड वाऱ्यांमुळे गारठा वाढल्याचं बोललं जात आहे. चंद्रपूर शहराचा पारा बारा अंशापर्यंत खाली घसरलाय. दरम्यान आणखी पुढचे दोन दिवस थंडीचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. उत्तर भारतात पश्चिमी चक्रवात निर्माण झाल्यानं थंडी वाढते. पुन्हा पंतप्रधान म्हणून मोदींना एकोणसाठ टक्के पसंती मिळताना दिसते, तर राहुल गांधींना बत्तीस टक्के नागरिकांचा पाठिंबा असल्याचा दावा करण्यात आलाय. सी वोटर्सच्या सर्वेत हा दावा करण्यात आलाय. इंडिया आघाडीत मतभेद नाहीत, जागा वाटप लवकरच होईल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. सगळ्यांमध्ये समन्वय आहे, लवकरात लवकर इंडिया आघाडीमधील जागा वाटप जागा वाटप जाहीर होणार आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांची वंचित पार्टी येण्यावर लवकरच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युलाही तयार असल्याचं सांगितलं जात आहे. वंचितला दोन जागा दिल्या जाण्याची शक्यता आहे. सव्वीस डिसेंबरला वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीची बैठक पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातील तीस जागांवर लढण्याची वंचित तयारी करत असल्याचं समजतंय. प्रकाश आंबेडकरांनी ही तातडीची बैठक बोलावली आहे. वंचित बहुजन आघाडीची भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद आज नागपुरात आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेला वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर मार्गदर्शन करणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज अमरावती दौऱ्यावर आहेत. एका खासगी कार्यक्रमाला ते उपस्थित राहा उपस्थिती लावणार आहेत आणि त्यानंतर ते पदाधिकाऱ्यांशी संवादही साधतील. राष्ट्रवादी कुणाची यावर निवडणूक आयोगाचा निकाल आता थेट पुढच्या वर्षात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर ताबा कोणाचा यावर सुरू असलेला शरद पवार गट आणि अजित पवार गट या दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आठ डिसेंबरला पूर्ण झालाय आणि त्यानंतर निवडणूक आयोगाकडून निर्णय राखीव ठेवण्यात आला होता.
नंदुरबारच्या मुंदलवड पाडा गावात एकशे एक वर्ष जुन्या चर्च चर्चला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. एकशे एक वर्षापासून या ब्रिटिशकालीन चर्चमध्ये दर रविवारी प्रार्थना नियमितपणे केली जाते. दरम्यान मोठ्या संख्येनं ख्रिश्चन बांधवही उपस्थित राहतात. नाताळच्या पूर्वसंध्येला मावळ तालुक्यातील अनेक चर्चमध्ये रंगीबेरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच येशू ख्रिस्त यांच्या आगमनाची सजावट पाहायला मिळते आहे. हिंगोली शहरातील चर्चमध्ये ख्रिसमस निमित्त आकर्षक अशी विद्युत रोषणाई आणि सजावट करण्यात आली आहे. Chatrapati Shivaji Maharaj पुतळा परिसरात असलेल्या चर्चमध्ये करण्यात आलेली सजावट पाहण्यासाठी सध्या नागरिक गर्दी करतायत. नाताळ सणानिमित्त जालना शहरातील क्राइस्ट चर्चला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नाताळ सणाच्या पूर्वसंध्येला जालन्यातील क्राइस्ट चर्च आकर्षक रोषणाईनं उजळून निघालाय. चिंचवड शहरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळेत ख्रिसमसची मोठी धामधूम पाहायला मिळते. येशू ख्रिस्तच्या जन्मसोहळ्याची सर्वदूर धामधूम सुरू आहे. वसईतील नांदगावमध्ये यावर्षी सुद्धा ख्रिसमसच्या निमित्तानं वेगवेगळे सामाजिक संदेश देणारे देखावे साकारण्यात आले आहेत आणि विशेष म्हणजे देश विदेशातील कलाकृती साकारण्यात आली आहे आणि यामधून समानतेचा संदेश दिला जातोय. सलग सुट्ट्यांमुळे कोल्हापुरात अंबाबाई चरणी दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. मागील दोन दिवसांपासून साडेतीन लाखांपेक्षा अधिक भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलंय. रविवारी मंदिराच्या आवाराच्या बाहेर रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांनी श्रीवर्धनचा समुद्र किनारा गजबजलाय. हॉटेल, लॉज, गेस्ट हाऊस आणि समुद्रकिनारे तुडुंब भरले आहेत. वीकेंड आणि नाताळच्या सुट्ट्यांमुळे ही गर्दी पाहायला मिळते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हजारो पर्यटकांनी भेट दिली आहे. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे समुद्रकिनारे गजबजले आहेत. वाहतूक कोंडीही पाहायला मिळते आहे. रायगड जिल्ह्यात पर्यटनासाठी एसटी बसेसला मोठी पसंती मिळताना दिसते. आता ऐन सुट्टी काळात पर्यटकांची कोकण आणि विशेषतः रायगड जिल्ह्यातील किनाऱ्यांवर वर्दळ वाढली आहे. प्रवासाचं सोयीस्कर माध्यम म्हणून एसटीकडे पाहिलं जात आहे. जेजुरीत पुणे पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर वाहतुकीची प्रचंड कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. नाताळच्या सुट्टीमुळे आणि राज्यातील हजारो भाविकांनी महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. लोणावळ्यात वीकेंड आणि नाताळ सण साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक दाखल होत आहेत. टायगर आणि लायन्स पॉइंट या ठिकाणी देखील शेकडो पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. राज्यातील ऊस गाळप हंगाम सुरू होऊन दोन महिन्यांचा कालावधी झालाय. सध्या स्थितीत अपेक्षित ऊस उपलब्धतेच्या सदतीस टक्क्यांइतकं ऊस गाळप साखर कारखान्यांनी पूर्ण केलाय आणि याबाबत साखर आयुक्तालयाकडून माहिती देण्यात आली आहे.
लातूरच्या अहमदपूर येथील बौद्ध धम्म परिषदेला खासदार सुधाकर शृंगारे यांनी हजेरी लावली आहे आणि तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन सुद्धा करण्यात आलंय. बुलढाण्यामध्ये जिल्हा साहित्य संघाच्या वतीनं साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या संमेलनात साहित्य विकास आणि राजकारणावर चर्चा करण्यात आली आहे आणि यावेळी साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंढरपुरात सध्या विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू आहे. उद्यापासून शिवपुराण कथेबरोबरच रथमहोत्सवाला सुरुवात होते आणि यानिमित्त पंढरपुरात रस्त्यावर विद्युत दिव्यांची रोषणाई करण्यात आली आहे. विठ्ठल मंदिर ते भक्ती मार्ग आकर्षक विद्युत रोषणाईनं करण्यात आलाय. बुलढाण्याच्या आंबेटाकळी गावात दहा दिवसीय बौद्धाचार्य श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलंय आणि यावेळी शिबिरात अठ्ठेचाळीस उपासकांनी श्रामणेर दीक्षा घेतली आहे. एकवीस डिसेंबरपासून सुरू झालेल्या या शिबिराचं तीस डिसेंबरला समारोप होणार आहे.